धान्य कोटा जर उशिरा आला तर तिथून पुढे किती दिवसामध्ये धान्य वितरण करायचं या संदर्भामध्ये रेशन दुकानदारांना आवश्यक त्या सूचना दिल्या जातील का? नंबर एक. अशा सूचना त्यांना दिल्या गेल्यानंतर त्याचं मॉनिटरिंग वरच्या पातळीवरती होणं, सरप्राईज चेकिंग होणं, या माध्यमातून याच्यावर कंट्रोल येऊ शकतो. यासाठी तंत्रज्ञानाचा मदत मदत घेऊन शासन याच्यावरती नियंत्रण आणणार का?
अध्यक्ष महोदय, खरं आहे की धान्य जे आहे काही ठिकाणी सत्त्याण्णव टक्के वाटलं जातं, काही ठिकाणी अठ्ठ्याण्णव टक्के. काही घेत नाहीत काही लोक धान्य, काही कारण असेल, परंतु पुढच्या वेळेला त्या दुकानाचा कोटा देताना तो जर समजा दोन टक्के त्याच्याकडे जर वाटप झालेलं नाही तर त्याला अठ्ठ्याण्णव टक्केच धान्य जे आहे त्या दुकानामध्ये पुरवलं जातं, कारण त्याच्याकडे दोन टक्के ते शिल्लक आहे. त्यामुळे त्याचा हिशोब जो आहे हा शासनाकडे असतो. आणि या बायोमॅट्रिक तर्फे जे जे काही धान्य वाटप होतं ते पार सेंट्रलपर्यंत अध्यक्ष महोदय जे आहे ते पोचवलं जातं आहे. त्यांचं सगळ्यांचं याच्यावर जे आहे लक्ष असतं. अशी काही तक्रार जर कुठे असेल तर त्या बाबतीमध्ये निश्चित विचार करू.